नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. काल मनसा देवीच्या मंदिरात चेंगराचेंगरी झाली. या चेंगराचेंगरीत हरिद्वार सारख्या पुण्यक्षेत्रात सहा जणांचा मृत्यू झाला, अनेक जण जखमी झाले. आपल्या देशातील सुप्रसिद्ध आणि नामवंत मंदिरात वारंवार अशा चेंगराचेंगरीच्या घटना का बरे घडतात आणि आपण त्या बाबतीत गंभीरपणे चर्चा का करीत नाही, यासोबतच वस्तुस्थिती जाणून व्यवस्थित सुधारणा का करीत नाही, हाच आमच्या समोरचा मोठा प्रश्न आहे. भक्तगणांची ही गर्दी विशेषतः सुट्टीच्या दिवशी होत असते. नेमका सुट्टीच्या दिवशी आम्हा सर्वांच्या मनातील भक्तीचा महापूर उफाळून येतो आणि मग प्रचंड संख्येने लोकांचा लोंढा मंदिराकडे वळतो. तो लोंढा आला रे आला की अफवा येतात, त्या अफवा आल्या आणि पसरल्या की धावाधाव होते आणि मग धावाधाव झाली की त्या स्वाभाविकपणे चेंगराचेंगरी होते. कालच्या घटनेत मंदिरात वीज प्रवाहित झाल्याची अफवा पसरली, मग जीव वाचवण्यासाठी भराभर एकमेकांच्या उरावर पडण्याची किंवा चढण्याची प्रक्रिया सुरू झाली. त्यानंतरही अफवांवर अफवा पसरवून अनेकांचा जीव गेला, अनेक जण जखमी झाले. सुट्टीच्या दिवशी मंदिरात गर्दी होते ठाऊक असूनही आपले प्रशासन शिस्त पाळण्यासाठी कडक उपाययोजना का करीत नाही, या बाबतीत कोणाला विचारणा करावी तेच कळत नाही. विशेष म्हणजे या ठिकाणी अफवा पसरली आणि एका दुकानात जीव वाचवण्यासाठी पन्नास ते साठ लोक भसाभस घुसले. या घुसाघुशीमध्ये तो बिचारा दुकानदारच त्या गर्दीत बेशुद्ध पडून मरण पावला. मंदिराच्या एकूणच व्यवस्थापनासाठी जी शिस्त लागते ती आपण कुठे गमावून बसलो आहोत. मंदिराचे दर्शन किंवा देवतेचे दर्शन होण्यासाठी विशिष्ट म्हणजे सुट्टीच्या दिवशीच गर्दी का होते हाही एक प्रश्न आहे. कोणत्याही मंदिरात भक्तिमय वातावरणासाठी जी काही उपाययोजना करावी लागते त्यासाठी मंदिर व्यवस्थापनाला पुढाकार घेणे आवश्यक असते. आपल्याकडे अनेक मंदिरात पुजारी प्रसाद देतानाही जो त्यांची अर्थसेवा चांगल्या प्रकारे करेल त्यालाच चांगल्या प्रकारे प्राधान्य दिल्याचे पाहायला मिळते. पुण्यक्षेत्रातील विशिष्ट मंदिरात गेल्यानंतर आणि देवाचे दर्शन घेतल्यानंतर आपल्याला मुक्ती मिळेल असा विश्वास सर्वांनाच असतो. पण या गर्दीच्या अनिर्बंध संचारामुळे बिचाऱ्या निष्पाप भक्तगणांना आणि त्यांच्या जीवनाला मुक्ती मिळते हे किती गंभीर आहे याचाही विचार व्हायला हवा. त्या बाबतीत आम्हाला एक सल्ला द्यावासा वाटतो तर असा आहे की भारतातील ज्या ज्या मंदिरात गर्दी होते त्या मंदिराच्या संचालकांनी, विश्वस्तांनी किमान एक आठवडा आपल्या महाराष्ट्रातील गजानन महाराजांच्या शेगाव ग्रामी असलेल्या मंदिरात वास्तव्य करावे. तेथील शिस्त स्वतःच्या डोळ्यांनी अनुभवावी. त्यासोबतच सेवा करणाऱ्या कार्यकर्त्यांची नम्रता बघावी. म्हणजे शेगावच्या मंदिरातील जे भक्तीचे वातावरण आपोआपच निर्माण होते त्याची अनुभूती त्यांना येईल. शेगावच्या मंदिरात दर्शनासाठी जी रांग असते ती अनाथ नसते.
ज्या रांगेत मध्ये मध्ये विश्रांतीची सोय असते, पिण्याच्या पाण्याची सोय असते, दर्शनासाठी किती वेळ लागेल त्याचेही निर्देश त्या ठिकाणी दिले जात असतात. दर्शनाला आलेल्या यात्रेकरूंची माफक दरात राहण्याची व्यवस्थाही असते. अगदी सकाळच्या चहा फराळापासून ते दोन्ही वेळच्या जेवणाची व्यवस्था असते. ज्यांना शक्य नसेल अशा लोकांना विनामूल्य प्रसाद भोजनही मिळतो. ज्यांना शक्य असेल त्यांना अत्यंत माफक दरात उत्तम जेवण प्रसाद दिला जातो. लाखो लोक या मंदिरातही येतात, पण आजपर्यंत एखादी दुर्घटना सोडाच, साधी एखादी अशांतीची घटनाही तिथे घडल्याचे दिसत नाही. यामुळेच आम्ही वर म्हटल्याप्रमाणे आदर्श देवस्थान किंवा मंदिर व्यवस्थापन कसे असावे हे बघायचे असेल तर एकदा तरी शेगावीची वारी करावी. या मंदिराचा कायापालट करणारे शिवशंकर भाऊ पाटील यांनी आपल्या कारकिर्दीत शेगावच्या मंदिराच्या सोबत शेगाव शहर आणि परिसराचा जो विचार करून विकास केला आहे तो चिरंतर राखण्यासाठी त्यांची पुढची पिढीही तेवढ्याच समर्पणाने निष्काम सेवा देत आहे. म्हणूनच मंदिरातील दुर्घटना टाळण्यासाठी शेगाव मंदिर पीठाचा शैक्षणिक मार्ग सर्वांनी स्वीकारावा आणि भाविकांच्या भक्तीचा लाभ त्यांनाही मिळण्यासाठी शेगावच्या मंदिर नियोजनाच्या पावलावर पाऊल टाकावे एवढीच आमची मनापासून प्रार्थना आहे. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.